नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी, विषय राज्यशास्त्र, प्रकरण पहिले, 1991 नंतरचे जग. आज आपल्याला या प्रकरणाचा swadhyay अभ्यासायचा आहे. स्वाध्यायाच्या माध्यमातून 1991 नंतरचे जग हे प्रकरण व्यवस्थित काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून समजून घ्यायचा आहे. तसेच शेवटी उपक्रमाचा सुद्धा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला अ आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, 1989 नंतर आंतरराष्ट्रीय संबंधांमधील महत्त्वाचा प्रवाह. पर्याय द्विध्रुवीयतेचा अस्त, आशियामध्ये प्रादेशिकवादाचा उदय, अलिप्तवादाचा अंत, नवीन आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवस्थेची मागणी. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, द्विध्रुवीयतेचा अस्त. तर विधान पूर्ण कसं होईल? 1989 नंतर आंतरराष्ट्रीय संबंधामधील महत्त्वाचा प्रवाह म्हणजेच द्विध्रुवीयतेचा अस्त. दुसरं विधान आहे, मास्त्रिक्त करार संदर्भ. पर्याय अ संयुक्त राष्ट्र शांतता रक्षक दल, ब युरोपीय संघ, क अमेरिकेचा कुवेतमध्ये हस्तक्षेप, ड ब्रिक्सची स्थापना. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब युरोपीय संघ. उत्तर तयार होईल आपलं, मास्त्रिक्त करार संदर्भ म्हणजेच युरोपीय संघ होय. अशा प्रकारे प्रश्न पहिला अ आपण पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न पहिला ब, दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, जेव्हा एक राज्य इतर राज्यावर लष्करी ताकदीच्या वापराशिवाय प्रभाव पाडते, त्याला आपण नेमक्या शब्दात काय म्हणू शकतो? तर उत्तर सॉफ्ट पॉवर हे आहे या वाक्याविषयीची समर्पक संकल्पना. दुसरं आहे, जागतिक घडामोडीवर प्रभाव टाकण्याची व स्वतःचे हित साधण्याची क्षमता तसेच आंतरराष्ट्रीय राजकारणात महत्त्वाचे स्थान असलेले राज्य, त्याला समर्पक संकल्पना काय वापरता येईल? तर उत्तर आहे महासत्ता. त्याला महासत्ता असे म्हणतात. अशा प्रकारे प्रश्न पहिला अ आणि ब या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा अ, पुढील संकल्पना चित्रे पूर्ण करा.
संकल्पना चित्र म्हणजेच त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला थोडक्यात आकृतीच्या स्वरूपात काढायचे आहे, लिहायचे आहे. पहिले आहे बिमस्टेक देश. यामध्ये आपल्याला दोन देश लिहून दिले आहे बिमस्टेकमध्ये येणारे, एक म्यानमार आणि दुसरा भारत. इतर देश आपल्याला लिहायचे आहे. 5 देशांची नावे अजून लिहायची आहेत. तर उत्तर भारत लिहिलं आहे, त्याखाली आपण नेपाळ लिहूया, श्रीलंका, थायलंड, म्यानमार लिहून दिलेला आहे, भूटान, बांगलादेश. अशा प्रकारे आपण बिमस्टेकमध्ये येणारे देशांची नावे या ठिकाणी लिहिली आहेत. दुसरा आहे शांघाय सहकार्य संघटनेचे संस्थापक. उत्तर, तर या ठिकाणी 6 बॉक्स दिले आहे, 6 नावं आपल्याला लिहायची आहे, व्यवस्थित आकृती काढून घ्यायची आहे. आता ही आकृती आपण पेनाने काढली तरी चालेल. उत्तर पहिले आहे ताजिकिस्तान, त्यानंतर कझाकस्तान, उझबेकिस्तान, किर्गिस्तान, रशिया, चीन. अशा प्रकारे हे शांघाय सहकार्य संघटनेचे संस्थापक आपल्याला लिहिता येतात. प्रश्न दुसऱ्यामध्ये ब आहे, पाठातील नकाशांचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, शेंगेन क्षेत्रातील कोणत्याही 4 देशांची नावे लिहा. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 10वर शेंगेन क्षेत्र या संबंधित नकाशा दिला आहे. त्या नकाशाचे व्यवस्थित निरीक्षण करायचे आहे, वाचन करायचे आहे आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. तर पहिला प्रश्न काय सांगितला आहे आपल्याला? शेंगेन क्षेत्रातील कोणत्याही 4 देशांची नावे. तर उत्तर फ्रान्स, स्पेन, पोर्तुगाल आणि जर्मनी हे शेंगेन क्षेत्रातील 4 देश आहेत. त्याच नकाशावर आधारित दुसरा प्रश्न विचारला आहे, युरोपीय महासंघाचे सदस्य नसलेल्या मात्र शेंगेन क्षेत्रात असलेल्या कोणत्याही 2 देशांची नावे लिहा. उत्तर आईसलँड आणि रोमानिया हे युरोपीय महासंघाचे सदस्य नसलेले देश असून ते शेंगेन क्षेत्रात आहेत. अशा प्रकारे नकाशावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहून आपण प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, दक्षिण आशियातील व्यापारासाठी सार्क महत्त्वाचे आहे. उत्तर वरील विधान बरोबर आहे, कारण दक्षिण आशिया मुक्त व्यापार व्यवस्था सन 2006मध्ये कार्यान्वित झाली. उत्तर हे पूर्ण विधानामध्ये लिहायचं आहे, फक्त चूक किंवा बरोबर असं न लिहिता वरील विधान बरोबर आहे असं लिहायचं आहे आणि नंतर कारण लिहायचं आहे. दुसरं विधान दिलं आहे, मास्त्रिख्त करार युरोपच्या संरक्षणासाठी करण्यात आला. उत्तर वरील विधान चूक आहे, कारण युरोपीय युनियन स्थापन करण्यासाठी मास्त्रिख्त करार करण्यात आला होता.
विधानामध्ये काय दिलं? युरोपच्या संरक्षणासाठी करण्यात आला होता, पण असं नाही. तो कशासाठी करण्यात आला? युरोपीय युनियन स्थापन करण्यासाठी करण्यात आला होता. तिसरं विधान आहे, 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. उत्तर, वरील विधान चूक आहे, कारण 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात, 1980च्या दशकाला नाही. 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात, म्हणून हे विधान चूक आहे. अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, आपले मत नोंदवा. आता या प्रश्नाचे उत्तर पहिले प्रकरणाचं काळजीपूर्वक वाचन करायचं आहे 2-3 वेळा आणि या प्रश्नाच्या उत्तरामध्ये आपले मत नोंदवायचे आहे. तर त्यासाठी पहिला प्रश्न दिला आहे, मानवतावादी हस्तक्षेप. उत्तर, मानवतावादी हस्तक्षेप ही एक संकल्पना आहे जी परिस्थितीत शक्तीचा वापर करण्यास परवानगी देऊ शकते. मानवी हस्तक्षेप ही अशी संस्था आहे जी सार्वभौम राज्याच्या सीमेमध्ये व्यापक मानवी दुःख दूर करण्यासाठी काम करते. हे बंधन नरसंहाराच्या सर्व प्रकरणांमध्ये पूर्ण केले पाहिजे. मानवतावादी हस्तक्षेपाचे औचित्य एका शतकापेक्षा जास्त काळ आहे, परंतु अशा हस्तक्षेपासाठी दबाव कायम आहे. शीतयुद्ध संपल्यामुळे 1990चा काळ मानवतावादीपणाचा सुवर्णकाळ असून तीव्र मानवी दुःखाशी संबंधित आंतरराष्ट्रीय मुद्द्यांकरिता राजकीय जागा उघडत होता. हस्तक्षेप म्हणजे एखाद्या राज्यात मानवी हक्कांचे भयंकर उल्लंघन रोखण्यासाठी किंवा थांबविण्याचे साधन आहे, जेथे असे राज्य एकतर अक्षम आहे किंवा आपल्या स्वतःच्या लोकांचे संरक्षण करण्यास तयार नाही किंवा सक्रियपणे त्यांचा छळ करीत आहे. अशा प्रकारे मानवतावादी हस्तक्षेप यावर आपण थोडक्यात आपले मत नोंदवू शकतो. तर यापेक्षा थोडं वेगळं उत्तर तुम्हाला लिहिता आलं तरी चालेल. दुसरं आहे आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रादेशिकतावाद. उत्तर, प्रादेशिकता ही एक किंवा अधिक प्रदेशांवर आधारित राजकीय किंवा सामाजिक व्यवस्थेच्या विकासावर लक्ष केंद्रित करण्याची संकल्पना आहे. प्रादेशिकता ही एक भौगोलिक प्रदेशात विशिष्ट ओळख दर्शवणारी आणि सामूहिक कृती घडविणाऱ्या संस्था निर्माण आणि अंमलबजावणीसह एकत्रितपणे ओळख आणि उद्दिष्टाच्या समान भावनेची अभिव्यक्ती आहे. प्रत्येक देश त्यांचे स्वतःचे सार्वभौमत्व टिकून ठेवतो, परंतु सामान्य लक्ष, राजकीय कृती आणि किंवा युतीद्वारे हे देश एक स्पष्ट आणि वेगळा प्रदेश तयार करतात. शीतयुद्धाच्या काळात जागतिक राजकारणामध्ये हा कल खरोखरच एक जागरूक प्राधान्य म्हणून उदयास येऊ लागला. भारताचे वैभव त्याच्या विविधतेमध्ये, तरी याचा असा अर्थ नाही की एक प्रदेश किंवा राज्य शक्तिशाली असावे आणि दुसऱ्याला वंचित ठेवण्यात यावे.
अशा प्रकारे आपण प्रश्न चौथा आपले मत नोंदवा हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये एकच प्रश्न दिला आहे, तो प्रश्न आहे सॉफ्ट पॉवर म्हणजे काय ते उदाहरणासह स्पष्ट करा. उत्तर, सॉफ्ट पॉवर म्हणजे अशी क्षमता की ज्यामुळे विशिष्ट देशाला जे हवे आहे ते अन्य देशांनाही हवेसे वाटते. अमेरिकेचा सॉफ्ट पॉवरची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे आहेत. शैक्षणिक देवाणघेवाण कार्यक्रमाद्वारा अमेरिकेत अन्य देशातून बुद्धिमान विद्यार्थ्यांना मोठ्या संख्येत आकर्षित करण्यात आले आहे. शिक्षण पूर्ण केल्यानंतर बहुसंख्य विद्यार्थी अमेरिकेत अन्य बुद्धिमान विद्यार्थ्यांना मोठ्या संख्येत आकर्षित करण्यात आले आहेत. शिक्षण पूर्ण केल्यानंतर बहुसंख्य विद्यार्थी अमेरिकेत स्थायिक होतात. त्याद्वारा अमेरिकेत उच्चशिक्षित तंत्रज्ञ उपलब्ध होतात. आंतरजालाच्या माध्यमातून अमेरिकेला अभिप्रेत असलेल्या उदारमतवादी लोकशाही व अभिव्यक्ती स्वातंत्र्य या विचारांना प्रसार जगभर झाला आहे. McDonald, Subway, Pizza Hut, Burger King इत्यादी फूड चेन्सद्वारा अमेरिकन खाद्य संस्कृतीचा जगभर प्रसार झाला आहे. सॉफ्ट पॉवरमध्ये सक्तीच्या ऐवजी आकर्षण निर्माण करून आपले उद्दिष्टे साध्य करण्याची क्षमता असते. अशा प्रकारे प्रश्न पाचवा पूर्ण केला आहे. प्रश्न सहावा आहे, पुढील प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. पहिले आहे, युरोपीय महासंघाबाबत पुढील मुद्द्यांच्या आधारे चर्चा करा. तर त्यामध्ये अ आहे इतिहास, ब युरोपियन आयोग, क युरोपियन संसद, ड युरोपियन परिषद, ई युरोपियन न्यायालय. उत्तर, पहिला मुद्दा आहे इतिहास. दुसऱ्या महायुद्धानंतर युरोपीय देशांनी आर्थिक समन्वय प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने सन 1951मध्ये युरोपीय कोळसा व पोलाद समुदाय, सन 1957मध्ये युरोपीय आर्थिक समुदाय आणि सन 1958मध्ये युरोपीय अणुऊर्जा समुदाय या संघटना स्थापन केल्या. या संघटना एकमेकात विलीन होऊन युरोपीय बाजारपेठेची आणि मास्त्रिख्त कराराद्वारा सन 1992मध्ये युरोपीय महासंघाची स्थापना झाली. हा आहे इतिहास. ब आहे युरोपियन आयोग. हा आयोग युरोपियन युनियनचा कार्यकारी नोकरशाहीशी संबंधित असा घटक आहे. युरोपियन आयोग मुख्यतः नव्या कायद्यांसाठीचे प्रस्ताव सुचवणे, युरोपियन संसदेने आणि आयोगाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयांची अंमलबजावणी करणे ह्या जबाबदाऱ्या पार पाडते. त्यानंतरचा मुद्दा आहे युरोपियन संसद. युरोपीय संसदेत एकूण प्रत्यक्ष निवडणुकाद्वारे एकूण 751 सदस्य 5 वर्षाच्या कार्यकालासाठी निवडले जातात. संसदेवर कायदेविषयक, देखरेखीच्या आणि अर्थविषयक जबाबदाऱ्या सोपवल्या जातात.
त्यानंतरचा मुद्दा आहे युरोपियन परिषद. युरोपियन परिषदेच्या रचनेत सदस्य राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष किंवा प्रधानमंत्री, त्यांचे परराष्ट्रमंत्री व त्यासोबत परिषदेचे पूर्णवेळ अध्यक्ष यांचा समावेश असतो. ही परिषद वर्षातून 4 वेळा भरवली जाते आणि युरोपियन युनियनला सामरिक नेतृत्व प्रदान करते. त्यानंतर आहे युरोपियन न्यायालय. युरोपियन न्यायालय युरोपियन युनियनमधील कायद्यांचा आणि करारांचा अर्थ लावणे व निवाडा करणे हे कार्य पार पाडते. युरोपियन युनियनचे कायदे सदस्य देशांच्या राष्ट्रीय कायद्यांपेक्षा श्रेष्ठ मानले जातात.
अशा प्रकारे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपण या प्रश्नाचे सविस्तर उत्तर या ठिकाणी लिहिलं आहे आणि swadhyay पूर्ण केला आहे. आता आपण स्वाध्यायानंतर आपण 1991 नंतरचे जग या प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्नांचा सुद्धा अभ्यास करणार आहोत. शोधा पाहू, करून पहा यावर आधारित काही उपप्रश्न दिले आहे पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 10वर. तर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 10वर शोधा पाहू यावर आधारित दिलेला प्रश्न आहे, युरोपीय संघाचे सदस्य देश कोणते? उत्तर, युरोपीय संघ म्हणजेच युरोपियन युनियन EU हा एक आर्थिक व राजकीय संघ आहे, ज्यामध्ये एकूण 27 देश आहेत. खाली युरोपीय संघातील सर्व सदस्य देशांची यादी दिली आहे. युरोपीय संघातील सदस्य देश 2025पर्यंत. तर ती यादी पुढीलप्रमाणे, जसे की Austria, Belgium, Bulgaria, Croatia, Cyprus, झेक प्रजासत्ताक, Denmark, Estonia, Finland, France, Germany, Greece, Hungary, Ireland, Italy, Latvia, Lithuania, Luxembourg, Malta, Netherlands, Poland, Portugal, Romania, Slovakia, Slovenia, Spain, Sweden हे आहेत युरोपीय संघाचे सदस्य देश. तर महत्त्वाची टीप किंवा सूचना आहे, युनायटेड किंगडम हा देश पूर्वी युरोपीय संघाचा सदस्य होता, पण 2020मध्ये ब्रेक्झिट प्रक्रियेनंतर तो बाहेर पडला. करून पहा यावर आधारित प्रश्न दिला आहे, युरोझोन राष्ट्रांची यादी तयार करा. उत्तर, युरोझोन ही युरोपियन संघातील अशी अर्थव्यवस्था आहे जिथे युरो ही अधिकृत चलन म्हणून वापरली जाते. खाली युरोझोनमधील सदस्य देशांची यादी दिली आहे. 2025पर्यंत अद्ययावत युरोझोन सदस्य देशांची यादी पुढीलप्रमाणे.
Austria, Belgium, Croatia, Cyprus, Estonia, Finland, France, Germany, Greece, Ireland, Italy, Latvia, Lithuania, Luxembourg, Malta, Netherlands, Portugal, Slovakia, Slovenia, Spain. एकूण देश आहेत 20. चलन युरो. युरो वापरण्याचा प्रारंभ 1999मध्ये. आर्थिकदृष्ट्या प्रत्यक्ष नोटा आणि नाणी 2002पासून. अशा प्रकारे आपण या ठिकाणी युरोझोन राष्ट्रांची यादीसुद्धा तयार केली आहे आणि पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 10वरील जे काही उपप्रश्न दिले आहे, शोधा, पाहू, करून पहा यावर आधारित ते प्रश्न व्यवस्थित या ठिकाणी पूर्ण केले आहेत.
आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा अभ्यास करूया. तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, भारताचा ब्रिक्समधील सहभाग कोणता ते शोधा. उत्तर.
विषय आहे भारताचा ब्रिक्समधील सहभाग, इयत्ता 12वी, विषय राज्यशास्त्र. उपक्रमाचे नाव भारताचा ब्रिक्समधील सहभाग शोधणे. ब्रिक्स म्हणजे काय पहिले ते समजून घ्या. ब्रिक्स हा एक आंतरराष्ट्रीय गट आहे जो 5 देशांनी बनलेला आहे. त्यामधील बी म्हणजे ब्राझील, आर म्हणजे रशिया, I म्हणजे इंडिया, सी म्हणजे चायना किंवा चीन आणि एस म्हणजे साऊथ आफ्रिका, त्यालाच आपण दक्षिण आफ्रिका असे म्हणतो. हा गट जागतिक स्तरावर आर्थिक सहकार्य, विकास, राजकीय समन्वय आणि बहुपक्षीय व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी एकत्र आला आहे. भारताचा ब्रिक्समधील सहभाग कसा आहे? तर संस्थापक सदस्य. भारत ब्रिक्सचा मूळ सदस्य आहे 2009पासून आणि सुरुवातीपासूनच भारताने या गटात सक्रिय सहभाग घेतला आहे. दुसरा मुद्दा आहे विकसनशील देशांचा आवाज. ब्रिक्स हे विकसनशील देशांचे प्रतिनिधित्व करणारा एक गट आहे. भारत या मंचावरून विकसनशील राष्ट्रांचे हित मांडतो. तिसरा मुद्दा आहे नवीन विकास बँक, त्याला NDB म्हणतात. ब्रिक्सचे न्यू डेव्हलपमेंट बँक म्हणजेच NDB स्थापन केली आहे. भारत या बँकेचा सहसंस्थापक आहे. या बँकेचा उद्देश सदस्य देशांना विकास प्रकल्पांसाठी निधी देणे हा आहे. चौथा मुद्दा आहे सहकार्याचे क्षेत्र. अर्थव्यवस्था, व्यापार, गुंतवणूक, बँकिंग, आरोग्य, कोविड काळात औषधे व लस वितरण, शिक्षण व तंत्रज्ञान, नवोपक्रम, डिजिटल क्षेत्रातील सहकार्य आणि संरक्षण, यामध्ये अतिरेकी विरोधी लढा व सायबर सुरक्षा. पाचवा मुद्दा आहे भारताचे आयोजन. भारताने 2012, 2016 आणि 2021मध्ये ब्रिक्स परिषदांचे यशस्वी आयोजन केले आहे.
नवीन मुद्दे व दृष्टिकोन. भारत ब्रिक्स मंचावर संयुक्त राष्ट्रसंघ सुधारणा, बहुपक्षीय व्यापार व्यवस्था, हवामान बदल अशा महत्त्वाच्या विषयावर आपले मत मांडतो. यावरून निष्कर्ष निघतो, ब्रिक्स हे भारतासाठी राजनैतिक, आर्थिक व सामाजिक दृष्टीने महत्त्वाचे व्यासपीठ आहे. या मंचावरून भारत जगातील बदलत्या सत्ता संस्थांमध्ये स्वतःचा प्रभाव वाढवत आहे. भारताचा ब्रिक्समधील सहभाग हा जागतिक स्तरावरील सक्रिय आणि नेतृत्वपर आहे. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये प्रश्न दिला होता, भारताचा ब्रिक्समधील सहभाग, या प्रश्नाचे अगदी सविस्तर व्यवस्थित उत्तर लिहिलं आहे. आता तुम्ही या उपक्रमासाठी चार्ट तयार करू शकता. तसेच ब्रिक्स देशाचे म्हणजे या 5 देशांचे झेंडे, नकाशा, बँकेचे लोगो त्यावर लावू शकता. आणि हा उपक्रम तुम्ही वर्गामध्ये यावर चर्चा करायची आहे, जेणेकरून आपल्याला ब्रिक्समधील सविस्तर माहिती कळेल. त्याचा वापर आपल्याला जास्तीत जास्त ज्ञान प्राप्त करण्यासाठी होईल. बोर्ड परीक्षेमध्ये सुद्धा याचा वापर आपल्याला फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे आपण वर्ग 12वी विषय राज्यशास्त्र प्रकरण पहिले 1991 नंतरचे जग या प्रकरणाचा संपूर्ण swadhyay तसेच उपक्रम या ठिकाणी सविस्तर व्यवस्थित काळजीपूर्वक अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.